अंबरनाथच्या सदाशिव बराल यांनी काई वेस्टर्न इंडिया कराटे डो चॅम्पियनशिपमध्ये पटकावलं सुवर्णपदक. पुणे येथे काई वेस्टर्न इंडिया कराटे डो चॅम्पियनशिप 2023 स्पर्धा भरवण्यात आल्या. संपूर्ण महाराष्ट्रभरातून कराटेपटूंनी या राष्ट्रीय चॅम्पियनशिप 2023 मध्ये सहभाग घेतला होता. या स्पर्धेत SKB karate do skates and sports association of इंडियाच्या विद्यार्थ्यांनी पदक पटकावलंय. अंबरनाथचे सदाशिव बराल यांनी या स्पर्धेत सुवर्णपदक पटकावलंय. हजारोंच्या संख्येने महाराष्ट्रातील विविध जिल्हा व तालुक्यातील विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत सहभाग दर्शवला होता. स्पर्धेत काई वेस्टर्न इंडिया कराटे डो चॅम्पियनशिप स्पर्धेत विजेता सदाशिव बराल यांनी सुवर्णपदक, आरव यादव यांनी रौप्य पदक, सविता चौरसिया हिने सुवर्णपदक, ओंकार दळवी यांनी रौप्य पदक पटकावलंय. SKB karate do skates and sports association of इंडियाचे प्रशिक्षक तथा सुवर्णपदक विजेते सदाशिव बराल यांना विविध पक्षाचे पदाधिकारी व खेळाडू विद्यार्थ्यांनी कौतुक करून शुभेच्छा दिल्यात. लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी अभिलाष डावरे, अंबरनाथ, जिल्हा ठाणे.
Loknayak news.